नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी सुलभ भारती यामधील चंद्रावरची शाळा या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, चंद्रावरती शाळा कोणत्या शतकात भरेल? याचं उत्तर आहे, चंद्रावरची शाळा 21व्या शतकात भरेल. दुसरा प्रश्न आहे, चंद्रावरच्या शाळेत जाताना कशाचे ओझे नसेल? याचं उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत जाताना दप्तराचे ओझे नसेल. ई दिलेला आहे, चंद्रावरच्या शाळेत कशाची कटकट राहणार नाही? याचं उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत भाजी पोळीच्या डब्याची कटकट राहणार नाही. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावरच्या शाळेत अभ्यास कसा करावा लागेल? याचं उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत फक्त बटणे दाबायचा अभ्यास करावा लागेल. याचं उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत फक्त बटणे दाबायचाच अभ्यास करावा लागेल. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, चंद्रावरच्या शाळेत पास केव्हा केले जाते? याचं उत्तर आहे या प्रकारे, चंद्रावरच्या शाळेत खडू व फळा नाही, दप्तराचे ओझे मुलांच्या पाठीवर नाही, बटणे दाबायची एवढाच फक्त तिथे अभ्यास असतो, त्यामुळे चंद्रावर पोहोचले की पास केले जाते. त्यातील आ दिलेला आहे, चंद्रावरच्या शाळेत चांदण्यांशीच का खेळावे लागणार आहे? कारण याचं उत्तर आहे या प्रकारे, चंद्रावरच्या शाळेत पीटीच्या तासाला सगळे तरंगत राहणार, शिवाय तेथे फक्त चांदण्याच काय त्या खेळण्यासाठी उपलब्ध असणार, म्हणून चंद्रावरच्या शाळेत मुलांना चांदण्यांशीच खेळावे लागणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3, योग्य कारण शोधून लिहा. त्यातील अ दिलेला आहे, चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल कारण. बघा आता याचं योग्य कारण कोणतं, तर या ठिकाणी 3 ऑप्शन्स दिले आहे. यातील योग्य ऑप्शन्स आहे चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे, हे त्याचं उत्तर आहे. चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. म्हणजे या ठिकाणी चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहतात, याचं कारण काय, तर चंद्रावर गेल्यावर तेथील गुरुत्वाकर्षण शक्ती कमी होते म्हणून त्या ठिकाणी तरंगतात.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4. शब्दातील शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द कवितेतून शोधा व लिहा. उदाहरणार्थ भरेल याचं आहे नसेल, म्हणजे बघा या ठिकाणी ल हा शेवटचा जो शब्द आहे तो सारखा आहे. भरेल आणि नसेल, ल ल शब्द सारखा अक्षर आहे. पुढचे शब्द आहे या प्रकारे शाळा, फळा, मुले, खुले, कटकट, पटपट, पहाल, रहाल, अभ्यास, पास. अशा प्रकारे शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द कवितेत आलेले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5. बघा आता या ठिकाणी पटपट यासारखे शब्द लिहा. याचं उत्तर आहे या प्रकारे कटकट, धडधड, चटचट, बडबड, वटवट, कडकड, तडमड इत्यादी. प्रश्न क्रमांक 6. कवितेत आलेले इंग्रजी शब्द शोधून यादी करा. याचं उत्तर आहे या प्रकारे ऑक्सिजन, सिलेंडर, PT, button आणि पास असे हे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 7. तुम्ही डब्यात रोज कोणकोणते पदार्थ नेता त्याची नावे लिहा. याचं उत्तर आहे या प्रकारे पोळी भाजी, पावभाजी, बिस्किटे, कांदा पोहे, उपमा, पराठे, वाटाण्याची उसळ इत्यादी. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 8. कोणते पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे शिक्षक तुम्हाला वारंवार सांगतात का ते लिहा. याचं उत्तर आहे या प्रकारे तिखट चमचमीत पदार्थ खाऊ नका असे शिक्षक नेहमी सांगत असतात, कारण तिखट व चमचमीत पदार्थ खाल्ले की आपली प्रकृती बिघडते, अपचन होणे, ढेकर येणे यासारखे आजार होतात. आपण शाळेत गैरहजर राहतो, मग त्याचा परिणाम अभ्यासावर होतो. तेव्हा आपण शाळेत वडापाव, समोसे, व्हेपर्स वगैरे पदार्थ शाळेत आणू नये असे शिक्षक नेहमी सांगत असतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 9. चंद्रावरच्या शाळेत तुम्ही शिकत आहात. तुम्हाला पृथ्वीचे वर्णन करायला सांगितले आहे. कल्पना करा व लिहा. या प्रश्नाचे उत्तर या प्रकारे आपण लिहू शकतो. चंद्रावरच्या शाळेतून खाली पाहिले असता आपली पृथ्वी निळाशार चेंडूसारखी दिसते. पृथ्वीवर खूप पाणी असल्यामुळे तिचा रंग अवकाशातून निळा दिसतो. चंद्र पृथ्वीभोवती फिरत असल्यामुळे चंद्रावरून पृथ्वी उगवताना व मावळताना दिसते.
पृथ्वी खूप दूर असल्यामुळे ती लहान दिसते. चंद्रावरून पृथ्वी पाहायला फार मजा येते. अशा प्रकारे आपण जर चंद्रावरच्या शाळेत शिकत असणार तर या प्रकारे आपण ते पृथ्वीचे वर्णन केले असते. अशा प्रकारे आज आपण चंद्रावरची शाळा या कवितेचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.